नेक्स्ट आहे पर्वतीय वारे आणि दरीय वारे. नाव लिहून घ्या. ठीक आहे. So let us try to understand. चित्र तुम्हाला दिसतंय, तर ही दरी आहे, याच्या दोन्ही बाजूला पर्वत आहे. ओके. तर दिवसा काय होणार आहे, तर पर्वत हे तुलनेने उंचावरती आहेत, दरी ही तुलनेने त्याचे एलिव्हेशन. त्यामुळे सूर्याची किरण सर्वात पहिल्यांदा कुठे पडणार, तर पर्वताच्या माथ्यावरती. ओके. दरीपर्यंत किरण पोहोचत नाहीत का? बरेचसे अडसर असतात. एकतर कमी आहे, खोलपर्यंत जायचं आहे. दुसरी गोष्ट, इथं असणारे ऑब्जेक्ट्स जसं की दाट झाडी, वृक्ष. तर या कारणांमुळे काय होतं की जी पर्वतावरची जमीन आहे ती सगळ्यात पहिल्यांदा जास्त हीट होते, ती गरम होते. आपलं तत्व काय आहे? हवा गरम झाला, त्याच्या वरची हवा हलकी होते, ती हवा वरती जाते. म्हणजेच इथं काय होतं, तर हा माउंटन म्हणजे हा पर्वताचा पृष्ठभाग गरम झालेला आहे, त्यामुळं इथली जी हवा आहे ती वरती प्रवास करण्यास, तुलनेने अजून हा जो खालचा भाग आहे त्या खालच्या भागामधली हवा अजून थंडच आहे. म्हणजेच काय होतंय, तर इथली हवा वरती चालली, त्यामुळे इथे पोकळी निर्माण झाली, बरोबर. मग ही पोकळी भरून काढण्यासाठी कुठली हवा येणार आहे? हवा वरती येणार, बरोबर. तेच काय, तर इथली हवा वरती चालली, त्यामुळे दरीतली हवा हळूहळू, आणि ही वरती जाणारी हवा पुन्हा एकदा इथे कॉन्व्हर्ज होते, म्हणजे एकत्र येते आणि इथून ही खाली पुश केली. अशा पद्धतीचं हे जे सायकल आपल्याला इथं पाहायला मिळतं, तर आपण काय म्हणतो, वारा कुठून वाहतोय? पर्वतापासून वाहतोय की दरीपासून वाहतोय? पर्वतीय वारा. ओके, तो सॉरी, हा दरीपासून वाहतोय, त्याच्यामुळे याला आपण काय म्हणतो? दरीय वारा. याच्या उलट कंडिशन होते रात्रीच्या वेळेस. रात्रीच्या वेळेस काय होतंय? अपोजिट. म्हणजेच काय, जो पर्वताचा माथा आहे तो पहिल्यांदा थंड होणार आहे, तुलनेने दरीतलं तापमान जास्त असणार आहे, बरोबर. त्यामुळं वाऱ्याची वाहण्याची दिशा ही पर्वताकडून दरीकडे असते. तो इथे एक्झॅक्टली त्याच्या उलट जे सायकल आहे, तर या उलट सायकल.
ठीक आहे. कन्सेप्ट काय लक्षात ठेवायचा आहे? पर्वतमाथा लवकर तापतोय, दरी लवकर तापतोय? पर्वतमाथा तापतोय, बरोबर. त्याच्यामुळे तिथली हवा वरती गेली, दरीतली हवा वरती व्हायला सुरुवात झाली. हवा कुठली वाहतीये? दरीतली. त्याच्यामुळे याला आपण म्हणतो ठीक आहे. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट कंडिशन होते, त्याच्यामुळे आपण याला म्हणतो पर्वतीय. ठीक आहे. तो या दोन डायग्राम्स काढून घ्या. हॅलो, इन्फॉर्मेशन लिहून घेऊ आपण. पहिले लिहून घ्या दरीय वारे. दिवसा दिवसा पर्वतांचा पृष्ठभाग पर्वतांचा पृष्ठभाग दरीच्या तुलनेने लवकर तापतो. त्यामुळे इथे कमी दाबाचा प्रदेश ही हवेची पोकळी भरून काढण्यासाठी ही हवेची पोकळी भरून काढण्यासाठी तुलनेने थंड असणाऱ्या दरीकडून वारे पर्वत माथ्याकडे वाहू लागतात. त्यांनाच दरीय वारे. तुम्ही हे कधी स्वतः एक्सपिरियन्स केला असेल, तुम्हाला कदाचित आठवत नसेल. महाबळेश्वरला आपण गेलो किंवा लोणावळ्याला पॉईंट येतो, लायन्स पॉईंट, तर तिथे गेलो आपण एखादी वजनाला हलकी असणारी वस्तू जर दरीमध्ये टाकली, ती वस्तू दरीमध्ये जात नाही, तर वस्तू जी आहे ती वाऱ्याच्या वेगाने, वाऱ्याच्या झोताने वरती उडते, बरोबर. ती वरती का उडते? कारण की आपण उभे असतो इथे, इथून आपण वस्तू टाकतो, खाली जात नाही, तर या दरीय वाऱ्यांमुळे ही वस्तू वरती नेते. ठीक आहे, नेक्स्ट लिहा, पर्वतीय वारे. पर्वतीय वारे रात्री रात्री काही टाकायला जात नाही. रात्री पर्वतमाथा लवकर थंड होतो.
त्यामुळे इथे जास्त दाबाचे क्षेत्र निर्माण होते. तुलनेने दरी भागात गरम हवेच्या अस्तित्वामुळे लिहिलं तुलनेने कमी दाबाचे क्षेत्र म्हणून पर्वताकडून दरीकडे वाहणाऱ्या या वाऱ्यांना पर्वतीय वारे असे म्हणतात. ठीक आहे. हे दोन वाऱ्यांचे प्रकार आपल्याला जनरली परीक्षेमध्ये विचारले जातात. याच्या आधीचा जो आपण कन्सेप्ट पाहिलेला होता ते खारे वारे आणि मतलई वारे, लँड ब्रीज अँड सी, त्यातच विस्तृत स्वरूप हेच भारतीय मान्सून. कसं ते आपल्याला पाहायचं.